नमस्कार मित्रांनो, मी kokan kar sagar. तर मी, करण, प्रथमेश, विनय आणि करण मस्त जातो आता मुरुड जंजिरा आणि मस्त काही हिरवी हिरवगार गावागावातून जातो शॉर्टकटनी. तर करण तर पाठवून मस्त की राईट करत होता बाईकवरती. आणि नंतर मग आम्ही त्याला रोडला लागलेलो, हायवेला मुरुडकडे जातो. इकडे डोंगर बघा, खूप खूप भारी मोठे मोठे होते हिरवगार. ते जरा आम्ही थांबलेलो मुरुड बीच जाण्यासाठी विचारायला काकांना, तर कच्चा रोड होता. नंतर मग इथून आलो तर मस्त की ब्रिजवरती मस्त की नदी खूप सुंदर होतं निसर्ग कोकण. तर इथं नाना नाना पाटेकर यांची शूटिंग झाली. नंतर मग इथून मुरुड जंजिराच्या जरा जवळ आलो. नंतर मग इथं गाव होता, मंदिर मस्त की दर्शन केलं आणि बीचवरती बघता बघता मस्त की मुरुड जंजिरा किल्ला पण आम्ही बघितला, खूप भारी वाटलं. नंतर मग फायनल आम्ही पोहोचलो मुरुड बीचजवळ आणि मस्त काही हिरवगार खूप सुंदर होता. कोण माणसं वगैरे नव्हती बीचवरती, आम्हीच होतो. थोडा मग आनंद घेत मस्त आहे की थोडा. आणि आता मग इथून चालत चालत थोडा पुढे गेलो, कारण मस्त की नंतर मग टी शर्ट वगैरे ठेवले, कारण पावा बिवायचा होता. नंतर हे बघा मस्त की पवून वगैरे पडलेत पाण्यामध्ये आरामात. नंतर मग विनयला मस्त की माखवले आम्ही थोडी चिखलामध्ये. नंतर मग आंघोळी वगैरे फ्रेश वगैरे केली वगैरे. नंतर मग इथून निघतो आता आम्ही घरी झालो. तर मित्रांनो, खूप आम्ही मस्त निघतोय घरी. ते व्हिडिओ आवडले नक्कीच लाईक करा, शेअर करा.